श्रोतेगण हो, आज आपण बघूया अध्यात्म. अध्यात्म म्हणजे काय? मी डॉक्टर मनीषा. तर आध्यात्मिक असण्याचा काय अर्थ आहे? आजकालच्या संदर्भानुसार भौतिक जगाशी कोणताही संबंध न ठेवणे, संसारिक सुखाचा उपयोग घ्यायचा नाही, संसाराचा त्याग करायचा, तसेच स्वतःला निर निराकार परमेश्वराला टोटली समर्पित करायचे असा घेतला जातो. पण ही खरी आध्यात्मिकता आहे का मित्रांनो? तर खरी आध्यात्मिकता सर्व प्रकारच्या अलौकिक आणि तंत्रमंत्र या सर्वांपेक्षा वेगळी आहे. ही धर्मापेक्षा सुद्धा वेगळी आहे. आणि आध्यात्मिक जागृता आपल्या कर्माशी संबंधित असते. आध्यात्मिक जागरूक असणे म्हणजे मेन आपल्या ती कर्माशी रिलेटेड आहे. सरळ शब्दात सांगायचे झाले तर आपण आपल्या शाश्वत आध्यात्मिक ओळखीसाठी जागरूक असणे. आपली खरी जी शाश्वत ओळख आहे आध्यात्मिक म्हण म्हणजे असणे म्हणजे काय, त्याच्याशी जागरूक असणे आणि जीवन जगण्यासाठी जी आवश्यक मूल्ये आहेत त्या मूल्यासोबत जगणे. वैश्विक मूल्य, अल्पकालीन मूल्य, जी सर्वात महत्त्वाची जीवन जगण्यासाठी आवश्यक मूल्य असतात त्यांच्यासोबत जीवन जगणे म्हणजे खरी आध्यात्मिकता. आध्यात्मिकतेचा खरा हेतू आपल्या कर्मांना सुधारणे आणि आपण आपल्या कर्मांना अधिक प्रभावशाली बनवणे. आध्यात्मिकता आणि कर्म हे बरोबर चालत असतात. आध्यात्मिकतेचा कर्मामध्ये वापर केल्यामुळे, आपल्या जीवनात वापर केल्यामुळे सकारात्मकता येते, पॉझिटिव्ह जीवनामध्ये बदल होत जातात, जीवन जगणे सुख सुख सुखकर, आनंदी आणि चांगले होत जाते. सगळ्या जीवनामध्ये त्याचा पॉझिटिव्ह परिणाम होतो. तर एक चार विशेष क्षेत्रामध्ये आध्यात्मिकतेचा काय प्रभाव पडतो ते बघू आपण. एकतर आपली आंतरिक खुशी, आनंद वाढत जातो, आपले व्यक्तिमत्व सुधारते, नेतृत्व क्षमता वाढते आणि व्यवसायात, व्यावसायिक जीवन तसेच आपले संसारिक जीवनसुद्धा सुखकर होते. उलटे संसार सोडून जायचा नाही, संसाराचा त्याग करायचा नाही, संसारामध्ये राहूनच ते आणखीन जास्त चांगल्या पद्धतीने सांभाळून ती जिम्मेदारी आपल्याला चालायचे आहे. मात्र आध्यात्मिकता यास काही जणांनी कधीकधी रीतिरिवाज, धार्मिक कट्टरता आणि कट्टरवृत्ती यांच्याबरोबर जोडले आहे. लोक विश्वास करतात आध्यात्मिकताच धर्म आहे आणि धर्मच आध्यात्मिकता आहे. म्हणून तर साऱ्या विश्वात साऱ्या विश्वात याच्यासाठी, धार्मिकतेसाठी सध्या वाद निर्माण होत आहेत. खरी आध्यात्मिकता कधीच धार्मिक वाद आपल्याला शिकवत नाही. तर काहींना आध्यात्मिकता हे अंधविश्वास वाटते, तर काहींना वैराग्य किंवा संन्यासी बनणे म्हणजे आध्यात्मिक आहोत असे वाटते. कर्म सोडून कुठेतरी कर एकांतात जाऊन बसणे, संन्यास घेणे म्हणजे आध्यात्मिकता वाटते. तर काहींना भक्तिमार्ग म्हणजे आध्या आध्यात्मिकता वाटते. पूजा अर्चा, कर्मकांड, उपवास तपास. मात्र मित्रांनो, भक्तो झाला भक्तिमार्ग आणि भक्तिमार्गापेक्षा ज्ञानमार्ग हा टोटल वेगळा आहे. जनरली आपला भक्तिमार्ग जेव्हा कंप्लीट होतो तेव्हा ज्ञानमार्ग आपल्याला मिळत असतो आणि खरे अध्यात्माचे आपल्याला ज्ञान मिळते. आत्म्याचे ज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, मी कोण आहे, माझा या जन्मात येण्याचा रोल काय आहे, माझे कर्तव्य काय आहे, खरे अध्यात्म म्हणजे काय, म्हणजे तो झाला ज्ञानमार्ग. याच्यामध्ये कुठल्याही वयाचे बंधन नाही. म्हातारपणात करायची ती साधना नाही. जनरली असं म्हणलं जातं वानप्रस्थाश्रम किंवा वृद्धाश्रम किंवा यानंतर आपल्याला हा मार्ग स्वीकारायचा आहे. परंतु वानप्रस्थाश्रम याचा अर्थच खरे असा आहे की वाणी से परे जाना, वाणीचं मौन हे आपल्याला साधायचं आहे आणि मौन साधून स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं आहे, आंतरिक शोध घ्यायचा आहे माझा स्वतःचा, आत्म्याचा, आत्म्याच्या गुणांचा, त्याच्यातल्या ज्या गुणशक्ती कमी झाल्या आहेत त्या वाढवायच्या आहेत. परमात्म्याच्या शक्तीने, परमात्म्याच्या त्याच्याशी योग लावून त्याच्याकडनं सर्व शक्ती गुण आपल्याला घेऊन त्या वाढवायच्या आहेत. म्हणजे खरे अध्यात्म होय, खरे आंतरिक जाणे होय. आणि याला आपण असे म्हणू की वांत वानप्रस्थ आश्रमाचा स्वीकार करणे. मग तो कुठल्याही वयामध्ये करू शकतो आपण, याला वयाची अट नाही. अगदी लहान मूलसुद्धा वानप्रस्थ आश्रमाचा स्वीकार करू शकतो. आध्यात्मिकता ही सार्वभौमिक आहे. ही धार्मिक प्रथांच्या पलीकडे, धर्माच्या पलीकडे असते. समस्त मानवजातीची आहे. कुठल्या एखाद्या धर्माची किंवा कुठल्या विशिष्ट कुठल्या कोणाचीही नाही, सर्वांची आहे. ती प्रत्येक प्रत्येक व्यक्तीची अशी आध्यात्मिक ओळख ही असतेच. प्रत्येक व्यक्ती आध्यात्मिक प्राणी आहे.
का भौतिक प्राणी आहे? नाही, नक्कीच आध्यात्मिक प्राणी आहे. जेव्हा आत्म्यामध्ये आत्म्याचे मूळ सात गुण ज्ञान, पवित्रता, शांती, प्रेम, खुशी, शक्ती आणि आनंद हे प्रकट होतात तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आध्यात्मिक अवस्था येते. म्हणजे हे आत्म्याचे मूलभूत सात गुण आहेत. याच्यामध्ये आपले स्वतःचे ते आत्म्याचे सात गुण आहेत, पण आपण विसरलेलो आहोत आणि त्याचा इतरत्र शोध घेत आहोत, जे की आपल्या आतच आहेत. आतच प्रेम आहे, खुशी आहे, आनंद आहे, पण आपण बाहेर शोधतोय. शांती आत आहे, आपण बाहेर शोधतोय. मग या आंतरिक जाऊन याचा शोध घेणे आणि त्याची स्व त्याचे स्वरूप बनणे, ते जे कमजोरी झालेल्या या गोष्टी आहेत ते वाढविणे म्हणजे आध्यात्मिक बनणे होय. आणि हेच मूळ गुण वेगवेगळ्या रूपामध्ये व्यक्त होत असतात. अनेक हे जे गुण सात आहेत तेच वेगवेगळे गुण, ज्याला आपण दिव्य गुण म्हणतो, दैवी गुण म्हणतो, देवांनी अंगीकारले म्हणून त्यांना दैवत्व प्राप्त झाले, म्हणून आपण त्यांना देव देवी म्हणून त्यांची पूजा अर्चा करतो. आणि खरं म्हणजे त्यांची पूजा अर्चा किंवा त्यांच्यासाठी जे कर्मकांड करतो, पानफूल वाहतो, त्यांच्यासाठी उपवास तपास करतो, हे जे कर्मकांड करतो त्याच्याऐवजी ते द दैवी गुण आपण धारण करणे हे जास्त गरजेचे आहे. त्यांच्यासारखी बनणे. ते का दैवी झाले देवी देवता? तर त्यांनी ह्या गुणाचा अंगीकार केला ना. मग आपण त्यांची ती पूजा करण्यापेक्षा त्या गुणांची पूजा करावी किंवा ते गुण आपण अंगीकारावे आणि ते दैवत्व आपल्यात आणावे, म्हणजे खरे अध्यात्म होय. नुसतंच भक्तिमार्ग अवलंबणे, त्याच्यासाठी उपवास तपास करणे, व्रतवैकल्य करणे, कर्मकांड करणे वाटेल ते म्हणजे भक्तिमार्ग जो आहे तो म्हणजे अध्यात्म नव्हे. पवित्रता, सत्यता, इमानदारी, सत्यनिष्ठा, वास्तविकता, रॉयल्टी, स्पष्टता, पारदर्शकता, सहनशीलता, अंतर्मुखता, विनम्रता, उत्साह, हर्षितमुखता, मधुरता, मानसिक सहानुभूती, करुणा, दया, क्षमा, सहयोग, मदत करण्याची शक्ती, साहस, कठीण परीक्षेला सामोरे जाणे, दृढता, आत्मविश्वास असे अनेक गुण आहेत. त्यातले छत्तीस महत्त्वाचे जे गुण आहेत ते धारण करणे. आणि देवी देवतांचं जे आपण पूजन करतो त्यांनी हे धारण केले आणि त्यांनी हे करण्यासाठी परमात्मा याच्याशी योग लावला, याच्याशी त्यांनी संपर्क केला, त्याच्यातल्या शक्ती घेतल्या, त्याच्या गुणाचा त्यांच्याकडे शक्तीने घेऊन त्यांच्या पावरनं हे आपल्या शक्ती हे गुण वाढविले, म्हणून त्यांना दैवत्व प्राप्त झाले. म्हणून देवी देवतापेक्षा आपण डायरेक्ट त्याच्याशीच कनेक्शन लावू ना. त्यांनी त्याच्याशी कनेक्शन लावतं, आपण डायरेक्टच त्याच्याशी कनेक्शन लावू. आपण बघितलं ना, रामाच्या मूर्तीपुढे सुद्धा शिवाची पिंड ठेवलेली होती किंवा कृष्णाने पण त्याची भक्ती केली वगैरे आणि त्यांना देवत्व प्राप्त झालं. तर मग आपण डायरेक्टच त्याच्याशीच कनेक्शन लावूया आणि खरे आध्यात्मिक बनूया. प्रत्येक व्यक्ती आध्यात्मिक आहे, ती मान्य करो अथवा न करो, कारण प्रत्येकाच्या आत्म्याचे हे मूलभूत सात गुण आहे. प्रत्येक व्यक्ती हे शरीर नसून आत्मा आहे आणि प्रत्येकाचे ते मूल गुण आहेत आणि हेच सार्वभौमिक सत्य आहे. आणि जीवनात या सर्व गुणांचा उपयोग करणे गरजेचं आहे. आध्यात्मिक विकास हा मानवाच्या विकासातील सर्वात अधिक महत्त्वाचा भाग आहे. पण आज आपण यालाच विसरून भौतिकी जगाकडे वळलेलो आहोत. खरं म्हणजे आंतरिक जगाचा, आंतरिकतेचा कडे वळणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. पण सध्या आपल्याला अजिबात वेळ नाही आहे. आपण फक्त बाहेरच्या <clears throat> देशा बाहेरच्या जगामध्ये वळत आहोत, बाह्यमुखी बनत आहोत. अंतर्मुखी बनणेही तेवढेच गरजेचे आहे. म्हणूनच आज गुन्ह्याची, अपराधांची संख्या वाढण्याचे हेच कारणे आहेत. मनुष्य अधम प्रवृत्तीवर जीवन जगतोय, भौतिकी सुखाला, भौतिकतेला जास्त महत्व देत महत्त्व देतोय. मटेरियल थिंग्समध्येच पूर्ण तो अडकून पडलेला आहे. पण आत्म्याची जागृती किंवा आध्यात्मिक जागृती तो विसरलेला आहे. मात्र आत्मजागृतीमध्ये जीवन जगावे तेव्हा त्याला खरा आनंद मिळेल. खरा आनंद बाहेरून येत नाही, तो वस्तूचा संग्रह केल्याने प्राप्त होत नाही. भरपूर पैसा कमवणे, भौतिकी सुख सुविधा असणे, भरपूर खायला गोष्टी असणे, भरपूर कपडे लत्ते, सुखसुविधा, भौतिकी साधने असणे म्हणजे नव्हे. तो दुःखा दुःखापासून मुक्ती नव्हे आणि कुठल्या उद्दिष्टांची प्राप्ती म्हणजे खरा आनंद नव्हे. मात्र आनंद हा आरामाच्या बरोबर चुकीच्या अर्थाने जोडला गेलेला आहे. आध्यात्मिक खुशीला मिळणे म्हणजे खरा संतोष आहे, खरा आनंद आहे. आणि सर्वात उच्च प्रतीची खुशी ही आनंदाची अवस्था आहे. खरे सुख, शांती, समाधान, आनंद यातला स्वतःचा शोध लागणे, प्रेम म्हणजे खरं अध्यात्म होय. धन्यवाद.